नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Analyser ॲप तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करा.
एक विनंती करायला हा विशेष व्हिडिओ सगळ्याच व्हिडिओत मी जोडतोय. विनंती ही आहे की अनालायझरचं मोबाईल ॲप्लिकेशन आलेलं आहे, त्याला आपण डाउनलोड करून घ्यावं. ते प्ले स्टोअरवर अवेलेबल आहे आणि स्कॅनर सुद्धा दिलेला आहे. तुम्ही दोन्ही ठिकाणाहून त्या मोबाईल ॲप्लिकेशनला घेऊ शकता. जेवढे लोक अधिक घ्याल तेवढा अनालायझरला आपल्या विस्तारासाठी उपयोग होईल.
एक विषय आम्ही वारंवार टाळतो, पण अशी काही परिस्थिती घडते की त्याच्यावरती व्हिडिओ करणं भाग होऊन बसतं. उद्धव ठाकरेंवरती व्हिडिओ करू नये, करायची काही गरज नाही असं आमचं मत होतं. आणि अचानक महान वर्ल्ड बेस्ट सी एम, घरबसे मुख्यमंत्री असलेले महान लोकनेते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं हे वक्तव्य समोर आलं दिल्लीच्या निकालावरती. तुम्ही त्या आधी ऐका, म्हणजे मी तुम्हाला माझा विषय तुमच्या समोर ठेवतो.
दुर्दैव मी जे म्हटलं ते या गोष्टीचं वाटतं की काम करून सुद्धा ज्या वेळेला आता हा जसा निकाल लागला, खोटा पराभव आहे. हा निकाल मी निकाल मानायला तयारच नाहीये विधानसभेचा, अजिबात नाहीये. अगदी काल परवाकडे अरविंद केजरीवाल हरले, काही जणांना आनंद झाला, काही तर झोपेतनं उठले आणि त्यांनी प्रतिक्रिया दिली. म्हणजे काही जण कुंभकर्णासारखे झोपलेले असतात आणि मग काय झाल्यानंतर कुंभकर्ण उठतात आणि प्रतिक्रिया देतात, तसे काही जणांनी उठून उठून प्रतिक्रिया दिल्या. पण अरविंद केजरीवालनी तिथे जे काही शाळांसाठी काम केलेले, विजेसाठी काम केले, पाण्यासाठी काम केले, तसंच शिवसेनेने जे काय काम केलेलं आहे, मग ते रक्तदानाचं असेल, अँब्युलन्सचं असेल, इतर काही गोष्टी असतील, हे लोक मी नाही समजत हे विसरू शकतात. ह्या गडबड घोटाळा नक्की.
ऐकलत? दिल्लीच्या निकालावरती उद्धव ठाकरे असं म्हणतात की केलेली कामं दिसत नाही. काय कमाल आहे. अरे न केलेली कामं दिसायला लागलीत म्हणून तर हा सगळा प्रॉब्लेम झालेला आहे. दिल्लीमध्ये कुठल्याही पत्रकारांनी त्याच्यासाठी काय भाजपचं पैसे घेऊन पत्रकारिता <laughs> करायची काही गरज नाही. कुठल्याही पत्रकारांनी, कुठल्याही सर्वसामान्य माणसाने आपला मोबाईल घेतला आणि नुसता फिरवला आजूबाजूला तर न केलेली एवढी मोठी कामं दिसायला लागली. ढीक फक्त कचऱ्याचे नाहीयेत, समस्येच्या समस्येचे ढीक पडलेले त्या दिल्लीमध्ये. प्रदूषणानं जीव चाललाय लोकांचा. यमुनेचं पाणी काय आणि कसं आहे त्याच्यावरती ते पांढरा फेस कसा दिसतो आहे, किंवा पावसाळ्यामध्ये ते पाणी साचून हे तथाकथित झुग्गी झोपडी झुग्गी झोपडी म्हणून जे म्हणत होते ना, झोपडपट्टी, त्या सगळ्या पाण्याखाली गेलेल्या त्या लोकांनी अनुभवलेल्या आहेत. या सगळ्याचा परिणाम म्हणून तुमची दहा टक्के मतं घटली. आणि तरी बिनधास्तपणे उद्धव ठाकरे असं म्हणतात की केलेली कामं दिसत नाहीत.
आम आदमी पक्षाचा आपण वारंवार विश्लेषण करत आलेलो आहे, निकालाच्या नंतर सगळे झालं, पण हे बोलतोय कोण? उद्धव ठाकरे. आणि त्यांनी उल्लेख केला रक्तदान आणि अँब्युलन्स आणि काय काय केलेली कामं म्हणजे काय? अरे ती स्वयंसेवी संस्थांची कामं आहेत, राजकीय पक्षाची म्हणजे तो एक भाग झाला. पण एखाद्या राजकीय पक्षाचं तुम्ही विश्लेषण करत असताना त्या पक्षानं किती रक्तदान शिबिरं घेतली आणि किती अँब्युलन्स वाटप केल्या याच्यावरून ठरणार नाही. उद्धव ठाकरे, बरं तुम्ही जे बोलताय ते तुम्हाला तरी कळतंय का? बाळासाहेब ठाकरे यांनी ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण म्हणलं होतं, म्हणून ती संघटना उभी राहिली. जो शाखा प्रमुख होता त्याला जास्त महत्व होतं, आमदाराला सुद्धा एवढं नव्हतं. हे आवर्जून त्यांच्याबरोबर काम केलेले ज्येष्ठ पत्रकार bhau torsekar सारखे आजही सांगतात. जुन्या लोकांची तुम्हाला नावानिशी यादी देतात, कोण कोण शाखा प्रमुख होते आणि काय काम करत होते. समाजकारण करत असताना ज्या कोरोनाच्या काळामध्ये ज्या पद्धतीने हाल झाले, शिवसैनिकांचे म्हणतो मी, सामान्य नागरिकांचे म्हणत नाही, ते तर वेगळेच. ते सगळे त्यांचं जे काही दुखणं होतं ते समोर आले आणि बिनधास्तपणे निर्लज्जपणे हा आमचा वर्ल्ड बेस्ट माजी मुख्यमंत्री घरबशा असं सांगतो, केलेली कामं दिसत नाही. अरे न के त्याचा सोडा हो, त्याचं काय व्हायचं, तो पराभव झाला. अजूनही पंजाबमध्ये त्यांचं स्वतःच्या जीवावरती सरकार आहे. तुम्हाला आज तागायत कधी स्वतःच्या जीवावरती एकशे पंचेचाळीस आमदार निवडून आणता नाही आले. तुम्ही काय अरविंद केजरीवालचं नाव घेता, ते आपण बाजूला ठेवू. केलेली कामं दिसत नाहीत असं जेव्हा उद्धव ठाकरे म्हणतात तेव्हा मी परत त्याच्यापेक्षा जास्त तुम्हाला म्हणतो, तुमची न केलेली एवढी मोठी कामं आहेत ना पडलेली Mumbai मधले ढिगारे समस्यांचे, कचऱ्याचे. याच Mumbai मध्ये आमची Mumbai, मराठी माणसाची Mumbai, मराठी टक्का घसरला, Mumbai चे महाराष्ट्राचे उद्योग गुजरातला नेण्याचे पळवण्याचे किंवा काय बाप पळवणारी टोळी आहे वगैरे. अरे मग हे तुम्ही स्वतः तुमच्या ह्या मराठी माणसाचा मान सन्मान, मराठी माणसाचं चांगलं जगणं, मराठी माणसाला विशुद्ध अशी हवा, अरे हे का चोरून नेली याचं उत्तर द्या. हे तुम्ही न केलेल्या कामाचे जे ढिगारे पडले होते महाविकास आघाडीच्या काळात दोन अडीच वर्ष, त्याचं काय उत्तर आहे ते सांगा आधी. सगळे विकासाचे प्रकल्प हा the great world best C M घरबशा मुख्यमंत्री जेव्हा होता त्या काळात रखडले. उद्धव ठाकरे तुम्ही जेव्हा म्हणता ना केलेली कामं दिसत नाही, तर तुम्ही न केलेली किंवा न होऊ दिलेली धारावीची झोपडपट्टीचा विकास असो, आरे कारशेड असो, मेट्रो असो, बुलेट ट्रेन असो, नाणारचा प्रकल्प असो, नवी Mumbai चं विमानतळ असो, अर्धवट राहिलेला तेव्हाचा समृद्धी महामार्ग असो, किती नावं घेऊ.
तुम्ही काय केलं तर सोडूनच द्या, न केलेलं सगळं पडलेलं नाही एवढं आजूबाजूला महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्रात कशाला, आत्ता Mumbai महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर आहेत. कधी होतील? जेव्हा केव्हा त्या न्यायालयातून ते सगळं मोकळं होईल. तुम्हीच केसेस टाकलेले आहेत आणि बोंबा मात्र मात्र सत्ताधाऱ्यांच्या नावानं टाकता. ठीक आहे, जेव्हा केव्हा त्याचा निकाल लागेल, सर्वोच्च न्यायालयातून हिरवा कंदील येईल, त्याच्यानंतर महानगरपालिकेच्या निवडणुका लागतील. बाकीचं सोडा हो, फक्त Mumbai महानगरपालिकेचा विषय मला सांगा. Mumbai महानगरपालिकेचे हद्दीमधले जे जे विषय प्रलंबित होते त्या सगळ्याच्या संदर्भामध्ये उद्धव ठाकरे यांनी स्वतः मुख्यमंत्री असताना काय धडक निर्णय घेतले, काय विषय मार्गी लावले, हे आम्हाला सांगायची गरज नाही. आम्ही तर टीका करत आहोत. बाकीच्या जनतेला सांगू नका तुम्हाला काही देणे घेणं नव्हतं. तुमच्या कार्यकर्त्यांना तुम्ही, तुमच्या मतदारांना तुम्ही सांगणार की नाही? तुम्ही अरविंद केजरीवालचं नाव घेऊन म्हटला की केलेली कामं दिसत नाही आणि तुम्ही त्यांच्या नावानं बम्मा मारताना आजही तुम्हाला आम्ही ते आधीच्या व्हिडिओ सांगितलं तसं मुल्ला नसरुद्दीनच्या गोष्टीमधल्यासारखं तुम्हाला अंगठी अंगणात शोधायची आहे की जी तुमची जंगलात हरवलेली आहे. तुम्ही आजही त्यांचं नाव घेता, त्यांच्या बाबतीमध्ये तुम्ही बोलता, त्यांची कामं कशी दिसत नाही म्हणता, तुम्ही काय कामं केली ती सांगा पहिले आधी. अजून एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा, आम आदमी पक्ष तर आताच आहे, शिवसेना कधीपासूनची आहे? सर्वसामान्य लोकांमध्ये मिसळणारी म्हणून तर तिचं वैशिष्ट्य होतं. त्याआधी सगळ्या पक्षांमध्ये ज्या पद्धतीचं राजकारण चालायचं त्याला छेद देणारं नवीन राजकारण, जातीपातीच्या पलीकडचं, कुणाही सर्वसामान्य कार्यकर्त्यांना बाळासाहेबांकडून जेव्हा तिकीट मिळायचं तो कार्यकर्ता आमदार, खासदार, मंत्री व्हायचा. ही त्या माणसाची नजीकच्या काळामधला सगळ्यात लोकनेता म्हणून ताकद होती की जो कोणालाही कुठल्याही पदावरती बसवू शकत होता. हिची सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे की त्या माणसाचा पब्लिक कनेक्ट, सर्वसामान्य लोकांशी संपर्क होता सगळ्या शिवसैनिकांसाठी. मातोश्रींची आणि बाळासाहेबांच्या हृदयाची दारं सताड उघडी होती. त्याच्यामुळं त्यांचे विरोधक असलेले सुद्धा बाळासाहेबांचं हे कर्तृत्व आज सुद्धा मान्य करतात. महाराष्ट्राचं राजकारण जातीपातीला तोडून बाहेर काढण्यामध्ये फार मोठा सिंहाचा वाटा, नुसता वाटाच नाही, कृती ही बाळासाहेबांची होती. नंतर ते मॉडेल वेगळ्या अर्थाने मोदींनी उचललं. हे तुम्हाला माहिती नाही. बाळासाहेबांना असं म्हणायची कधीच गरज पडली नाही आणि कधी बाळासाहेबांना उठून कोणाकडे जायची गरज पडली नाही. सगळे मातोश्रीचा उंबरठा झिजवत होते. इथं अशी परिस्थिती आता मातोश्रीकडे हे स्वतःच फिरकायला तयार नाहीत. तुम्ही जर सिल्वर ओकचे उंबरठे झिजवणार असाल, तुम्ही जर तिकडे दहा अकबर रोडचे दिल्लीला उंबरठे झिजवणार असाल तर तुमचं काय आणि कसं महत्व राहणार आहे मला सांगा ना. तुम्ही जेव्हा न केले केलेली कामं दिसत नाहीत असं म्हणतात तेव्हा तुम्ही न केलेली जी ही सगळी बाकीची सगळी गोष्टी आहेत, राजकीय सुद्धा, तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांचे फोन कधी घेत होते? तुमच्या आमदारांचे फोन, खासदारांचे कधी, अरे मंत्र्याचे फोन घेत नव्हते तुम्ही.
न उचललेल्या फोनचं काय त्याचं उत्तर द्या ना. केलेली कामं दिसत नाहीत असं जेव्हा म्हणतात, तुम्ही न उचललेले जे फोन होते, अगदी तुमच्या कार्यकर्त्याचे, आमदार खासदाराचे, मंत्र्याचे असो किंवा देवेंद्र फडणवीसचे असो, तुम्ही फोन तर उचलले नाही साधे, एवढी तर कृती नाही केली तुम्ही. आता जेव्हा तुम्हाला पुष्पगुच्छ घेऊन धावत Nagpur ला जावं लागतं देवेंद्र फडणवीस यांना शुभेच्छा द्यायला, इतकं लांब जायची गरजच नव्हती. बसल्या बसल्या तो फोन जर उचलला असता तर तो पण इतकी वेळच आलेली नसती. अरविंद केजरीवालच्या निमित्तानं तुम्ही जे बोलला ते त्यांच्यापेक्षा जास्त तुमच्या स्वतःला लागू पडतं. केलेली कामं दिसत नाहीत पेक्षा न केलेल्या कामाच्या कचऱ्याचे ढीग वाढले, समस्यांचे ढीग वाढले, आरोपांचे ढीग वाढले, तर त्याच्या खाली सगळा राजकीय पक्ष कसा बुडून जातो हे प्रत्यक्ष उदाहरणे समोर तुमच्या अरविंद केजरीवालच्या रूपाने. तुम्ही महाराष्ट्राचं सोडा, पश्चिम महाराष्ट्र सोडा, Mumbai विभाग सोडा, प्रत्यक्ष Mumbai महानगरपालिकेच्या हद्दीतले प्रश्न सोडवलेले नाहीत की जे की तुमच्यासाठीचा तो बालेकिल्ला होता. सगळ्यात जो जीव, राक्षसाचा जीव पोपटामध्ये, तसा सगळ्या त्या शिवसेनेचा जीव त्या Mumbai महानगरामध्ये अडकलेला होता आणि त्या Mumbai महानगरानं सुद्धा तुम्हाला जीवापाड प्रेम केलं होतं, वारंवार सत्ता दिलेली होती. आज जेव्हा उद्धव ठाकरे अरविंद केजरीवालच्या या दिल्लीच्या निकालावरती असं म्हणतात लोकांना केलेली कामं दिसत नाहीत, हे खरं तर काम करणाऱ्यांनी बोलावं. ज्यांनी कामं केलेली नाहीत ते सुद्धा असं बोलायला लागलेत म्हणजे काय म्हणावं त्याला, कमाल झाली. Mumbai महानगरपालिकेची निवडणूक तोंडावरती आहे आणि मला खात्री आहे त्याचे निकाल लागल्याच्या नंतर हे परत पुन्हा असेच आदळआपट करतील की लोकांना केलेली कामं दिसत नाहीत आणि काय अफजल दिल्लीवरून शाहिस्ते खान आला, अफजल अफजल खान आला, कोण आला, काय आला, आणि त्यांनी कसं महाराष्ट्र लुटला वगैरे, पुन्हा तेच थोड्या हे सांगत बसतील. अजूनही Mumbai महानगरपालिकेच्या निवडणुकीला वेळ आहे. शहाणे व्हा आणि अंगठी अंगणामध्ये शोधायचं सोडून प्रत्यक्ष जंगलात जिथं हरवली तिथं शोधायचा प्रयत्न करा. सापडली जरी नाही तरी तुमचे प्रयत्न तरी प्रामाणिक होतील असं म्हणतील लोक. ते सोडून जर तुम्ही अशा पद्धतीनं अंगणामध्येच अंगठी शोधत बसणार असाल तर जखम मांडीला आणि मलम शेंडीला असं होईल ते, ज्याच्यातून आरोप तर काय, त्याच्यातून रोग तर काय बरा होईल याची शक्यता नाही. सपशेल जी काय शिल्लक राजकीय ताकद आहे ती पण संपण्याची शक्यता आहे. इथेच थांबूया. धन्यवाद.